हिवाळी अधिवेशन नागपूर येथे संगणक परिचालक यांनी प्रमुख मागणीसाठी मोर्चा काढला असता राज्यातील सर्व संगणक परिचालक नागपूर येथे कालपासून बसले आहे, पण शासनाला अजूनपर्यंत जाग आलेला नाही. या थंडीच्या दिवसात ठिय्या मांडून बसलेले आहे. आमच्या प्रमुख मागण्या: महाराष्ट्रातील सर्व संगणक परिचालकांच्या आवृत्ती बंधनात समावेश करून दर महिन्याच्या निश्चित तारखेत वेतन देण्यात यावे. आकृती बंधनात समाविष्ट करण्यास कालावधी लागत असल्यास किमान मासिक वीस हजार रुपये निश्चित तारखेत वेतन देण्यात यावे. नियमबाह्य कामे लावताना संदर्भीय पत्रान्वये ग्रामविकास विभागाची पूर्वपरवानगी घेऊन त्याचा वेगळा मोबदला देण्यात यावा. सद्यस्थितीत कामाच्या बाबतीत दिलेले टार्गेट सिस्टीम पूर्णपणे बंद करण्यात यावे. मागील दोन महिन्याचे प्रलंबित मानधन तात्काळ देण्यात यावे. विविध भागांसाठी मोठ्या प्रमाणात राज्यातील संगणक परिचालक मोठ्या संख्येत मोर्चांमध्ये उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथील प्रतिनिधी संतोष वाघमारे.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना अमरावती जिल्हाच्या वतीनं आम्ही नागपूर येथे अधिवेशनावर अमरावती जिल्ह्यातून जवळपास सातशे ते साडेसातशे केंद्रचालक आम्ही मोर्चाला आलेलो आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे, यावलकर समितीच्या नुसार आकृती बंधानुसार व आम्हाला कायमस्वरूपी पद निर्मिती करावी व किमान वेतन वीस हजार रुपये आणि निश्चित तारखेला जमा करावे आणि जे टार्गेट सिस्टीम आहे अचुकीत म्हणजे अनियमितप्रमाणे दाखले काढले जाते आणि टार्गेट पूर्ण करायचे कंपनी प्रयत्न करतात आणि ते त्याच्यामुळे आमच्याकडून चुकीचे काम करून घेतात. टार्गेट जे पद्धत बंद करण्यात यावी या आमच्या प्रमुख मान मागण्या आहे. या अगोदरसुद्धा आमचे बारा वर्षापासून मोर्चे दर अधिवेशनाला निघतात, पण आम्हाला मिळतात फक्त आश्वासन. बारा वर्षापासून आम्ही नियमितप्रमाणे आश्वासनावर बळी पडत आलो आहे. आमचे काही मानधन वाढत नाही. शासनानं दरवर्षी आम्हाला आश्वासनं दिले आहे, लेखी आश्वासन देतात, अधिवेशनात मुद्दे घेतात, पण अजूनपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे. या वेळेनं आमचा जो मोर्चा आहे हा अतिशय विराट मोर्चा आणि तीव्र मोर्चा, आर या पारची लढाई आहे. त्यावेळेनं आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.